नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि निबंध स्पर्धेहून ह्याच्यावरून आलो, कपडे बदललं, वाच वडापाव आणलं घरच्यांना ना. आता चाललोय बागत दिदीबर. पडलो लुवायचं दुखायचं राहिले आता आणि चाललोय आता बागत. आणि असं आहे डोंगर आणि सूर्य सनसेट बघा कसला ब्रँड. थांबा घाणेरीमध्ये कसं आहे, लय भारी दिसतोय डोळ्यांतर. आता दीदी बोरं काढतीय पिकलेली पिकलेली बघून. ही याची लय बोरं गोड आहे ते. तिकडं सूर्य पण मावळलाय आणि पोचलोय रानात. उसाव पाणी सोडायचंय, ती चाव्या पण चालू करायच्या त्या आणि वाल पण. आणि आज पप्पांचा हॅपी बड्डे सुद्धा या. ती मग थोड्या वेळानं केक आणाय जायचंय म्हणून आलो लगेच, नाहीतर उशिरा चालू असतो. आणि ऊस कापतोय पायाला म्हणून मी ह्या बेडवरनं चालतो आपला. आता केलाय वाद चालू, चाव्या बिव्या चालू केल्या त्या. चाललोय आता कड कड न चा पायपी निघत्याला पळत चाललोय. बोंग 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 बोंग. दोनच मिनिटात, दोनच मिनिटं म्हणते, चार सेकंदात पोचलो रानात. आणि ऊस तर तापच येते. भेटू आता घरी गेल्या. आणि आता वर आलोय, घरी तर नाही पण वर तरी आलोय ना, तेवढंच बास आहे आपल्यासाठी, बाकी काय नाही. आणि आता बघ काय नाही, घरी पोचलोय आणि विषय संपला. आणि आज तर ढिगाणं आले का नाही, ही बघा, ही एवढा, ही एवढा, ही एवढा आणि ही तर एवढा. आणि दीदी दिसली वाईच पाटान. आणि on your mark get set go. Okay, चूक झाली, चूक झाली, चूक झाली, विषय पण झाला, विषय पण झाला. पहिली माझ्याकडून पडली पण कुणाला नाही कळलं, कुणाला नाही कळलं, कुणाला नाही, फक्त यांना कळलं, फक्त यांना कळलं, फक्त यांना कळलं. आणि आता अजून माल आणलाय पप्पांनी, गाडीत सुद्धा एवढा आहे. दीदी मम्मी ही गेले ती तिकडं गावात स्वामींच्या ह्याला. आणि पप्पांचा बड्डे असो नाही तर काय असो, आपलं पप्पा थटतच तर आता माल आहे म्हणल्यावर काय करणार, म्हणून आणलाय पप्पांनी माल. आता जादाच आहे आज तसं म्हणलं तर माल. इथं माल भरून होत आलाय. इथं बड्डेचं याचं नियोजन आहे पप्पांचं. आणि आता केक आणू बाहेर.
ह्यो एक केक. और यहाँ पे तैयारी चल रही है. यहाँ पे ताट आ चुका है. आता उशीर झाला, ती जेवढी उठल्या उठल्यात त्यांना बोलावलंय. आणि आता ववळायला सुरुवात केली आहे.
अ, गप्प आहे चष्मा प्र- प्रशांत, त्या लाईटला त्रास होतो. मम्मीला नाव थोडा येत.
ए, डोळ्यावर नको मारू येड्या.
डोळ्यावर नको ना मारू, गप्प ना.
ती झापक झुपकलं.
लाइटिंग झपक झुपक लाव का?
नको, लय घाण. नाही चालला.
आम्ही नाही काय म्हणत.
बंद कर ना प्रशांत.
पाचशे म्हणते लाव.
प्रसाद, गप्प.
ए, कधी म्हणलं शंभ्या?
Prasadvlog काढ. थांबे दाद्या. मम्मी बस खाली, इथे अंधार पडतोय. काय ग इथं? अण्णा या किंवा पुढं.
गिफ्ट दिली आणली का गाडी?
वर्षा काय काय असं आहे.
गाडी.
अरे, पप्पाचा बड्डे कर की व्हायरल तू.
तेच चालू आहे.
हा, ओ, हॅपी बर्थडे सुरू करा आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pappa, happy birthday to you. झाले आता वाटून.
दीदीच्या वाटणीचं घेऊन जाणार आहे.
आणि मित्रांनो, आजचा Vlog इथंच संपला. आणि Vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.